मित्रांनो, आज द्वेषाच्या काळात जिथं धर्माच्या नावावर भिंती उभ्या केल्या जातात, तिथं जळगावच्या यावलमध्ये एक माणुसकीचा संदेश देणारी घटना घडली, जिनं धर्माच्या भिंती न बोलता पाडून टाकल्या. Kasampur Khan, लोक ज्यांना प्रेमानं खान बाबा म्हणायचे. शंभर वर्षाचं आयुष्य आणि तब्बल साठ वर्षाचं नातं एका हिंदू कुटुंबासोबत. ते काम करण्यासाठी आले होते, पण कर्मचारी म्हणून कधीच राहिले नाही. दोन पिढ्या बदलल्या तरी त्या घरातील त्यांचा मान बदलला नाही. काम सुटलं, वय वाढलं, पण प्रेम कधी कमी झालं नाही. आणि जेव्हा खानबाबाने अखेरचा श्वास घेतला तेव्हा एक असामान्य घटना यावलकरांना बघायला मिळाली. मुस्लिम बांधवाची अंत्ययात्रा चक्क हिंदू कुटुंबाच्या घरातून निघाली होती. धर्म वेगळे होते, पण अश्रू सगळ्यांचे एकसारखे होते. त्या अंत्ययात्रेला खांदा देताना हिंदू हात होते आणि मनात अपार आपुलकी. त्या क्षणी कोणी विचारलं नाही तो कोणत्या धर्माचा, कारण तो फक्त आपला होता. यावलने आज सर्वांना शिकवलं, धर्म वेगळा असू शकतो, पण माणुसकीची भाषा एकच असते. द्वेषाच्या गोंगाटात ही शांत घटना आपल्याला सांगते, आपण आधी माणूस आहोत आणि मग हिंदू आणि मुसलमान. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कधी कधी आपण असं माणूस म्हणूनही जगायला हवं की नाही? कॉमेंट करून नक्की सांगा.